पाऊस एकदा कधी जातोय माहीत नाही. आता सुद्धा बघा दुपारचे 2-2:30 वाजलेत ना, एवढं गच्च आबाळ भरलेलं आहे आणि असं पावसाचं वातावरण झालं आहे. तर कधी बंद होतं आहे ते एक माहीत नाही. आणि माझं म्हणलं ना तर घरातली सगळी कामं वगैरे आवरून घेतली आणि चला म्हणलं आज लक्ष्मीपूजन आहे तर घरं स्वच्छ करून घेऊया. आणि असं घरं स्वच्छ केल्याशिवाय मला काही बरं वाटत नाही. आणि गॅस वगैरे पुसून घेतला, घरं पुसून घेतले.
हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर आता वाजले दुपारचे 2-2:30. सकाळपासून ना व्हिडिओ शूट करायला वेळच नाही मिळाला, तर म्हणलं चला आता व्हिडिओ शूट करूया. तर आता वाजलेत बघा दुपारचे 2-2:30 वाजलेले. सगळी घरातली कामं करून घेतली आणि आमच्याकडं ना जसं पावसाचं वातावरण झालेलं आहे बघा, इतकं आभाळ भरलेलं आहे ना आणि सध्या इतकं गार झार वारं पण सुटलेलं आहे. काय माहीत नाही पाऊस येतोय की काय. तर माझी घरातली सगळी कामं वगैरे झाली आणि आज आहे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तरी लक्ष्मीपूजनची ना आता तयारी करायची, जेवण वगैरे बनवायचे साधं सिंपल. तर त्याच्यासाठी बघा मी बटाटे शिजत टाकलेले. घरं वगैरे पुसून घेतली आणि आता बटाटे वगैरे शिजायला टाकलेत. तर संध्याकाळची तयारी बघा, हे बटाटे शिजत टाकलेले आहेत. तर चला आता थोड्या वेळासाठी ना मला मिशनीवर बसायचं आहे. हे बघा असं मिशन वगैरे जोडलेली मी. तर थोड्या वेळासाठी म्हणलं बघा अशा ड्रेसला ना बाह्या वगैरे बसवायच्यात आणि अक्षताचा पण ड्रेस राहिलेला, तिच्या पण ड्रेसला बाह्या बसवायच्यात.
आता वाजलेत बघा संध्याकाळचे 6:30 5:45. तर म्हणलं चला अगोदर ना लक्ष्मीपूजन करून घेऊया. तर बाहेर बघा बरीचशी कामं पडलेली आणि एक दोन एक दोन दळणं येत होतं ना, ते पण दळावं लागायचं आणि सगळीच कामं ना मलाच बघावं लागायचे. आणि माऊलीचे पप्पा पण आज लवकर आले नाही तर त्यांना पण भाडं वगैरे होतं. आणि तसं बघा जास्त व्हिडिओ शूट केला नाही, कारण अक्षता पण नाही ना व्हिडिओ शूट करायला आणि मला एकटीला म्हणलं तर एवढं सगळं ॲडजस्ट होत नाही. व्हिडिओ शूट करायचा, परत सगळी कामं बघायचे, एवढं सगळं काही होत नाही. मला जसं जमेल तसं ना थोडा का होईना, छोटा का होईना व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर हे बघा अशा पद्धतीचे ना पद्धतीनं साधं सिंपल असं माझं लक्ष्मीपूजन असते प्रत्येकच वेळेस. जसं जे माझ्याकडे वस्तू आहे तेच मी मांडत असते, जसं मला जमेल तसंच. हे बघा अशी साधी सोपी पूजा झालेली माझी लक्ष्मीपूजनची. आणि मी जे काही फराळाला केलं होतं ना ते नैवेद्यासाठी बघा दाखवलेले देवीला.
जेवणात ना आज माऊलीला खरं सांगते लय भूक लागलेली.
झाले एकदाच पूजा वगैरे. एवढं छान वाटतंय ना आज घरात वातावरण, तर खरं सांगते खूप छान असं वाटतंय. आणि माझं इकडे चाललंय स्वयंपाक. तर हे बघा, मग अशी बटाटे शिजत घातले होते ना, तर असं सोलून वगैरे ठेवलेले आहेत. कोथिंबीर, टोमॅटो, कढीपत्ता आणि हे जे रोजचे मसाले आहेत ना ते. परत इकडं म्हणलं तर असं पीठ मळून ठेवलेलं आहे चपात्या बनवण्यासाठी. आणि हे बघा असं मस्त फ्लावर जिरा राईस बनवला आहे फ्लावर वगैरे टाकून ना. चला आता बटाट्याची भाजी आणि चपाती बनवायला घ्यायची.
हे बघा असा जेवणासाठी ना असा पातळ बटाटा बनवायला घेतला. जे काय मसाले ते होते ना, आज एवढा जर उशीर झाला आहे आणि माऊलीच्या पप्पांचं असं चालू होतं की झालं का नाही जेवायला, झालं का नाही. एवढ्या गडबडीत गडबडीत असं बनवायला घेतलं बघा पातळ बटाटा. आणि मला बनवायचं होतं एक आणि झालं एक. मला बनवायची होती बटाट्याची भाजी आणि पुरी, तर पुरी काय बनवणं झालंच नाही, उशीर झाल्यामुळं ना परत चपातीच बनवावी लागली त्या पिठाची. आणि इकडं म्हणलं ना तर शेगडीवरती बघा असं पातळ बटाट्याचा रस्सा उकळतोय आणि माझं चालले चपाती बनवायचं. आणि मला परत ना थोडंसं सुकं पण बटाटा बनवायचं होतं, तर साईडला बघा तेच दोन बटाटे मी साईडला ठेवलेली. आणि इकडं म्हणलं तर असं जिरा राईस बनवला आहे. तर हे बघा असं आजचं आपलं जेवणाचं साधं सिंपल बेत आहे. तरी आज सगळे जेवायला.